दोन नंबर आखाड्यासाठी या ठिकाणी बराच वेळ पूर्ण व्यवस्थेमध्ये अडकलेले आमचे सर्व पत्रकार बंधू यांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लावली जाईल.
लाल चार निळा एक.
सर्व पत्रकार प्रतिनिधींना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचंय.
मध्यंतरानंतर गुणफलक लाल चार निळा एक.
संकेतजी, आपण त्यांना सगळ्यांना घेऊन जा. प्रसार माध्यमांचे प्रमुख एबीपी माझा असेल, लोकशाही असेल, टीव्ही नाईन असेल, झी असेल, न्यूज एटीन, एनडीटीव्ही, आपल्याला विनंती आहे आपण सर्व, पुष्कर तुळजापूरकर आपल्याला विनंती, आपण सर्व पत्रकार बांधवांना घेऊन आपण कुस्तीसाठी नका जाऊ.
संतोष ठोंबरे दहीहंडी
पुष्करजी त्यांना घेऊन कुस्ती लावा, आपण कुस्ती खेळू नका. सर्व
संयोजन समितीचे संतोष ठोंबरे.
सर्व पत्रकार
दहीहंडीचा उत्सव नवी पेठमध्ये अतिशय जल्लोषात साजरा करणार आहे.
अरुणजी बेंद्रे, अरुणजी बेंद्रे, सर्व पत्रकार बंधू आपल्याला विनंती आहे कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात जायचंय. सर्व प्रतिनिधी आपल्याला विनंती आहे.
ओ शाहरुख खान पटात घुसला.
मंदार सर, मंदारजी गोंजारी, मंदार सर,
बाप रे बाप, कुस्ती तोला मोलाची तुल्यबळ.
मंदारजी गोंजारी आपल्याला देखील विनंती, आपण आखाड्यामध्ये जायचंय कुस्ती लावण्यासाठी, आपल्याला विनंती आयोजकांच्या वतीनं
हो एबीपी माझा मंदार गोजारी.
आखाड्यामध्ये आपण जायचंय त्या ठिकाणी.
हो मंदार गोंजारी
ही सर्व मंडळी आपल्यापर्यंत बातम्या पोहोचवत असतात, अगदी जीवाचं रान करून आपल्यापर्यंत सत्य पोहोचवत असतात.
एबीपी माझा, ए माझ्यासाठी मंदार गोजारी.
अशी सर्व मंडळींच्या शुभ हस्ते हिंदू गर्जना चषक या कुस्ती स्पर्धेकरता आलेल्या सर्व पत्रकार बांधवांच्या शुभ हस्ते ही पुढची कुस्ती लावली जाते.
येस.
पुणे जिल्हा हो
आपल्या पुढील कार्यासाठी अनेक शुभेच्छा आम्ही आपल्या सर्वांना देतो. पुष्कर तुळजापूरकर संयोजन समितीचे प्रमुख म्हणून सर्वांना त्या ठिकाणी घेऊन जात आहेत.
गणेश दांगट, गणेश भाऊ दांगट, हो गणेशजी दांगट हनुमान आखाड्याचे वस्ताद आपण या. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष गणेश भाऊ दांगट आपण आखाड्यात या. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि हनुमान आखाडा वडगाव वस्ताद गणेशजी दांगट पाटील. थांबा, मंदार गोजारी आलेत का? मंदार गोजारी वा, स्टेजवर आहेत का? आखाड्यात आहेत का?
हॅलो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मन आवाज एक आपण
सर्व पत्रकार बंधूंच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लावली जाते.
वा हो सगळे पत्रकार,
मनपूर्वक धन्यवाद आपले. आपण स्थानापन्न व्हायचंय.
सगळी मीडिया आपली ही प्रचार आणि प्रसार करणारे. मंदार कुठे आहेत?
मान्यवरांचे आभार.
मंदार महाराष्ट्र केसरीला आम्ही बघितलंय बऱ्याच वेळेस. मंदार गोजारी एबीपी माझा काय आवाज काढतो
रोहिदास सर,
हॅलो,
भारी. वा, सगळे पत्रकार, सगळे चॅनेल आहेत आपले. हा, सगळ्यांचं स्वागत आहे सगळ्यांचं.
पैलवान स्वप्नील कोंडे आपलं देखील सहर्ष स्वागत.
अरुण दुबे आपला हा फोटोग्राफर आहे कुस्तीतला. अरुण दुबे फोटो
रोहिदास आमले सर, रोहिदास सर, चॅलेंज पहा जरा
पाणी मारणारे या की पाणी मारणारे आखाड्यातले पाणी मारणारे लवकर या, विनंती आपल्याला.
डीवरच.
निकुंज दत्तात्रय उभे, कुस्ती मल्लविद्या पुणे शहर अध्यक्ष आणि कुमारांची सलग कोथरूडला दोन वर्ष भव्य दिव्य स्पर्धा घेणारे निकुंज उभे उपस्थित आहात. आपण व्यासपीठावर या आणि पुढच्या कुस्तीला मान्यवर म्हणून या. निकुंज उभे पैलवान. त्याचबरोबर चेतनभाऊ ओंबासे, अक्षय नांगरे कुस्ती मल्लविद्या पुणे कुस्ती महासंघ. अक्षय नांगरे पण हा एक चांगला कुस्तीचा प्रचार आणि कुस्तीच्या माध्यमातून
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणव खंडागळे हवेली
कुस्ती लावायला पुढच्या कुस्तीला या. अक्षय नांगरे आता नामोल्लेख केलेला निकुंज उभे पुढच्या कुस्तीला आणि अटीतटीच्या लढतीत पहा शाहरुख
विजयी. चला ओम गायकवाड हवेली,
हॅलो.
खान विजयी झाला.
सूरज कोळेकर बारामती.
सचिन मुळे या लालपट्टी सोलापूरचा पैलवान. केदार मारणे, केदार पुणे शहर या निकुंज उभे.
चालू कुस्तीनंतर जय गोडांबे पिंपरी चिंचवड लालपट्टी.